S P News, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
साऊथच्या पिक्चरमध्ये अनेक वेळा आपण रेल्वे ट्रॅकवर गाडी अडकल्याचं चित्र पाहिलं असेलच. मात्र त्या चित्रपटातील एकच नायक गाडी बाजूला करतो किंवा रेल्वेलाही थांबवू शकतो. परंतु वास्तविक या घटनेत हर एक प्रवासी नायक ठरलाय आणि अशीच पिक्चरमध्ये दाखवल्यासारखीच घटना नाशिक जिल्ह्यातील येवल्यामध्ये घडली असून चक्क बसच रेल्वे ट्रॅकमध्ये अडकल्यामुळे बसमधील प्रवाशांची एकच धावपळ उडाली. नक्की पुढे काय घडलं पहा ही संपूर्ण भयावह घटना. सायंकाळची साडेसात वाजेची वेळ होती. येवला आगाराची रहाडी मुक्कामी बस येवला इथून निघाली. बस स्थानकापासून पुढे अवघा दीड किलोमीटरवरच येवला ममदपूर मार्गावरील नागडे रेल्वे क्रॉसिंग गेट लागते. बस स्थानकापासून बस निघाली आणि रेल्वे क्रॉसिंग गेटवर येताच मध्येच ही बस अचानक बंद पडली. काय करावं कुणालाच काही सुचेना, कारण नजीकच्या रेल्वे स्टेशनवरून एक रेल्वे गाडी मार्गस्थ झाल्याची सूचना गेटमनला मिळाली होती. बस चालकानं प्रयत्न करूनही ही बस काही सुरू होईना. आता करायचं काय असा प्रश्न सर्वांच्याच मनात चुकचुकला. चालक वाहकासह प्रवाशांचीही धाकधूक वाढली. बस रेल्वे क्रॉसिंगवर मध्येच अडकलेली, त्यात जवळच्याच रेल्वे स्टेशनवरून एक रेल्वे गाडी बसच्याच दिशेने यायला निघालेली. इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली. अखेर बसमधील प्रवाशांनी बसमधून घाईघाईने उतरून जवळपास असलेल्यांना हाका मारत बसला धक्का देण्याची विनंती केली. बसला धक्का देऊन बस रुळावरून बाजूला करण्याचं बळ तर दुसऱ्या बाजूला समोरून रेल्वे गाडी येण्याची मनामध्ये भीती, दोन्ही एकाच वेळी प्रवाशांच्या मनात होतं. अखेर जोर लगा के हुईया असं म्हणत प्रवाशांनी बसला धक्के दिले आणि मोठ्या प्रयत्नानंतर बसला रुळावरून बाजूला करण्यात यश आलं. तोपर्यंत इकडे गेटमनने लाल दिवा लावून रेल्वे थांबवण्याची देखील व्यवस्था केली होती. परंतु आजूबाजूचे नागरिक आणि प्रवाशांच्या सहकार्यामुळे, त्यांनी दाखवलेल्या धाडसामुळे आणि गेटमनच्या सतर्कतेमुळे ही बस रुळावरून बाजूला गेली आणि बस रुळावरून पुढे गेल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच या रुळावरून जवळच्या स्टेशनवरून निघालेली रेल्वे गाडी मार्गस्थ झाली आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. ही घटना ऐकत असताना तुम्हालाही एखाद्या चित्रपटातील सीन पाहिल्याचा किंवा एखादी गोष्ट ऐकल्याचा फील आला असेल ना? पण नाही, ही वस्तुस्थिती आहे.